समृध्दी महामार्गावर रस्ता रोको करणाऱ्या आंदोलकांना माननीय न्यायालयाने केला जामीन मंजूर. एकोणीस आंदोलकांविरोधात झाला होता गुन्हा दाखल. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून उपोषण सोडावे या मागणीसाठी जालना तालुक्यातील न्हावा सर्कल भागातील काही मराठा आंदोलकांनी समृध्दी महामार्ग व जालना रोडवरील धारकल्याण फाट्यावर रस्ता रोको आंदोलन केला होता. त्या संदर्भात तालुका पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी दिनांक पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एकोणीस आंदोलकांवर विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले होते. रतन शिंदे, ज्ञानेश्वर घोडके, विष्णू इंगोले, भरत घोडके, अरुण घोडके, रंगनाथ उगले, विश्वंभर तिरुखे, सचिन इंगोले, सुदाम इंगोले, सुंदर इंगोले, माऊली इंगोले, सुरेश घोडके, उद्धव भुतेकर, पांडुरंग उगले, संजय राजे राज जाधव, विष्णू घोडके, सोपान तिरुखे, ज्ञानेश्वर घोडके, सदानंद क्षीरसागर असे या आंदोलकांची नावे असून सर्व मराठा आंदोलकांची आज दिनांक सव्वीस गुरुवार रोजी पाच वाजेच्या सुमारास जामीन मंजूर करण्यात आला आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना मराठा आंदोलक सुदाम इंगोले म्हणाले की, मराठा आरक्षणासाठी एक गुन्हा काय तर असे हजारो गुन्हे आम्ही अंगावर घ्यायला तयार आहोत असून आम्हाला सरकारने जेलमध्ये जरी टाकले तरी मराठा आरक्षणासाठी आम्ही तयार असल्याचे ते म्हणाले.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थनार्थ आम्ही धारकल्याण फाटा, जालना सिंदखेड राजा रोड आणि समृद्धी येथे रस्ता रोको केला होता. रस्ता रोको करीत असताना आमच्या एकोणावीस मराठा बांधवांवर पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल केलेले आहे. आज आम आमच्या एकोणीस मराठा बांधवावर गुन्हे दाखल झालेले आहे. मराठा आरक्षणासाठी एकोणावीस आमच्या मराठा बांधवावर गुन्हे झाले, असे अनेक कित्येक हजारो गुन्हे जरी आमच्यावर केले आणि आम्हाला जेलमध्येही टाकलं तरी आम्ही आरक्षणासाठी गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहे. मराठा बांधव कुठेही मागे हटणार नाही आणि याचे परिणाम शासनाला पुढील काळात निश्चित भोगावे लागतील. एक मराठा लाख मराठा.